श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. शिवछत्रपतींच्या मृत्यूनंतर समर्थांना आपला देह ठेवावा असे मनातून खूपच वाटू लागले. त्यांनी संभाजीराजांना एक पत्र पाठवून उपदेश केला होता. मग ते आता शेवटची निर्वानिरव करायला लागले. त्यापूर्वी श्रेष्ठ गंगाधर स्वामी नव्हते. त्यांची लाडकी शिष्या वेणू ही समर्थांचा निरोप घेऊन माहेरी निघून गेली होती. आणि आता तर खुद्द समर्थांना सुद्धा आपल्या लाडक्या वेणूबाईप्रमाणेच माहेरी जाण्याचे वेध लागले होते. आणि यासाठी ते रामरायांचा निरोप घेण्यासाठी चाफळला आले. चाफळ ही खरे तर त्यांची कर्मभूमी होती. रामरायांचे साक्षीने त्यांचे सर्व कार्य इथेच सुरू झाले होते. रामरायांची प्रार्थना करताना ते लोकांचे कल्याण व्हावे अशी विनंती करीत होते. आणि आत्तापर्यंत सर्व लळे म्हणजे हट्ट या रामरायांनी पुरवले होते, म्हणूनच ते कृतज्ञताही व्यक्त करीत होते. दास म्हणे आम्ही केले पावलो, दयेसी नाही सरी. अहो, या रामरायांच्या दयेमुळेच जीवनाचे सार्थक झाले. लळे पाळिले तू कृपाळू स्वभावे, समर्था तुझे काय उत्तीर्ण समर्था तुझे काय उत्तीर्ण व्हावे. पण आता एक फक्त शेवटचे मागणे आहे, हा एक शेवटचा हट्ट आहे, असंच रामराया तू समज आणि तो तू पुरव, असे समर्थ रामरायांना विनवत होते. समर्थ रामरायांचे पुढे हात जोडून उभे होते आणि ते म्हणत होते, सुखे सांडणे या देहासी करावे. आता अजून मला काही नको हो, स्वतःसाठी तर मुळीच नको. तसेही समर्थांनी आयुष्यात स्वतःसाठी कोणाकडे कधी काहीच मागितले नव्हते. अगदी बाळपणापासून विश्वाची चिंता करणाऱ्या या निस्पृह निर्लोभी विरागी ज्ञानी दासाला शेवटच्या क्षणी सुद्धा लोकांचीच तर चिंता लागली होती. म्हणून त्यांचे हित करण्यासाठी ते देवाला आता साकडे घालत होते. कल्याण करी रामराया, जनहित विवरी जनहित विवरी, कल्याण करी रामराया. आणि रामरायांनी त्यांना वर दिला की बाबा रे, 13 कोटी रामनामाचा जो कोणी जप करेल त्याला मी दर्शन देईन, म्हणजेच त्याला रामरायांचे दर्शन होईल. आणि मग समर्थ चाफळहून सज्जन गडावर आले.
एके दिवशी त्यांनी आपले इहलोकीचे वास्तव्य संपत आहे असे सुचवण्यासाठी शिष्यांना एकत्र केले आणि त्यांना म्हणाले, रघुकुळ टिळकाचा वेध सन्निध आला, तदुपरी भजनासी पाहिजे सांग केला. त्यावर त्यांचे पहिले वहिले शिष्य उद्धव स्वामी म्हणाले, अनुदिनी नवमी हे मानसी धरावी, बहुत लगबगीने अर्थ सिद्धी करावी. अर्थातच हे ऐकून समर्थांना समाधान वाटले. त्यांनी उद्धवाला शाबासकी सुद्धा दिली व मग माघ वद्य नवमीचा दिवस उजाडला. समर्थांनी रामरायाला साष्टांग दंडवत घातला. सकाळपासून त्यांनी काहीच घेतले नव्हते, म्हणून अक्कांनी त्यांना साखरपाणी तरी घेण्याची विनंती केली. म्हणून त्यांनी साखरपाणी घेतले. पायात खडावा घालून ते रामासमोर दिगंबर अवस्थेत उभे राहिले होते. अक्का व उद्धव यांनी त्यांना पलंगावर बसण्यास सांगितले. समर्थ म्हणाले, आता आमच्या अंगात तेवढी शक्ती नाही, तुम्हाला शक्य असेल तर आम्हाला तुम्ही उचलून ठेवावे. पण समर्थांना उचलणे त्यावेळी कोणालाच शक्य झाले नाही. आता समर्थांची दृष्टी रामचरणी लागली होती. ते पाहून उद्धव आणि अक्का आणि तिथे जमलेल्या सर्वांनाच रडू कोसळले. काय करावे ते त्यांना सुचत नव्हते. त्यांच्या दुःखाला पारावार राहिला नव्हता. त्यांचे रडणे ऐकून समर्थ म्हणाले, अहो किती कमाल करताय तुम्ही. आमच्या सहवासात राहिल्याचे हेच का फळ आहे? आणि शेवटी तुम्ही सुद्धा असे वागावे. मग अक्का आपले रडणे कसे बसे थांबवत म्हणाल्या, समर्थ, आता या सगुण मूर्तीचे दर्शन होणार नाही म्हणून आम्हाला फार वाईट वाटते आहे. त्यावर समर्थ म्हणाले की अहो, हा पाच भौतिक देह केव्हा तरी पडणारच. आता तुमची आमची ही शेवटची भेट या सगुण रूपातली आहे आणि यापुढे सुद्धा आम्ही इथेच तर आहोत. तुम्हाला कधी भेटावेसे वाटले तर पुढचा उपदेश नीट लक्षात ठेवावा. असे म्हणून समर्थ म्हणाले, नका करू खटपट, पहा माझा ग्रंथ नीट, तेणे सायुज्याची वाट गवसेल की. आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा खेद भक्त जनी. अशा रीतीने समर्थांनी आपल्या परीने सर्वांचे समाधान केले आणि 3 वेळा रामनामाचा मोठ्याने गजरही केला. आता सर्वत्र शांतता पसरली होती.
त्याच वेळी समर्थ मुखातून एक दिव्य ज्योती, एक दिव्य तेजाची ज्योती निघाली आणि ती श्रीरामरायांचे मुखात प्रविष्ट झाली. समर्थांनी आपला अवतार पूर्ण केला. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.